नमस्कार, रुपा जगताप रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. यूट्यूब फॅमिलीला नववर्षाच्या, मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे आज मी श्रीखंड बनवते. हे दूध गरम करून घेतले आपण. दूध थंड झाल्यानंतर हे एका थंड दूध आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. हे आपण विरजनासाठी एक चमचा दही घेतले, ते आपण त्यामध्ये टाकून छान एकजीव हलवायचं. त्यामध्ये एक चमचा विरजनाचं दही टाकले आणि त्यामध्ये आपण छान व्यवस्थित हलवून आपण तसंच ठेवून द्यायचं. आपले 8-9 तास होऊन गेले. आता हे आपण बघूया कसं झालं दही. हे एका सफेद कपड्यामध्ये, पातळ कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. रुमालामध्ये आपण पातळ पातळ रुमालामध्ये हे सर्व दही आपण बांधून ठेवायचं आहे आणि एका त्याचा छान असा गोळा व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण ते 4 तास अडकून ठेवायचं आहे. गाठ बांधून अशी लटकवून ठेवायचं आहे. बघा त्यामधले पाणी थेंब थेंब पडतंय. बघा त्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. बघा आपण हे 5-6 घंटे बांधून ठेवलेलं, त्यातलं मग सर्व पाणी निघून गेले. बघा मग मी तुम्हाला खोलून दाखवते. बघा त्यामध्ये सर्व पाणी निघून गेले. बघा त्याचा छान गोळा झालाय. बघा त्याचा छान गोळा झालाय. तो आपण एका हा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण या वाटीमध्ये छान असं फोडून घ्यायचं सर्व आणि त्यामध्ये हे 3 चमचे साखर आहे, आपण वाटून घेतले, साधी साखर आहे, ते आपण वाटून घेतली, ती त्यामध्ये ॲड करायची आहे. हे सर्व असं छान एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याने, सुंदर असं. इथे आपण साखर आपण एकजीव करून घेतलेली आहे. बघा त्यामध्ये आपण आता आहे वेलची पावडर 1 चमचा टाकायचे आणि छान परत एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित. जास्त क्वांटिटी असेल ना आपण ते मिक्सरमधून पण काढू शकतो.
आणि हे माझ्या फ्रेंडनी दुबईवरून दिलेलं हे केशर आहे, त्याचे आपण 8-10 काड्या टाकलेले आहेत. ते परत छान एकजीव करायचं आहे. एकत्र केलंय आणि आता त्यामध्ये आपण दुसऱ्या एका वाटीमध्ये काढून घेतले. आता त्यावरती आपण हे बदामाचे काप थोडे गार्निशिंग करायचे आणि हे पिस्त्याचे आपण हे काप करून घेतले त्याचे गार्निश करायचे. मग असं आपलं दह्यापासून छान असं श्रीखंड तयार झालेलं आहे आणि खूप टेस्टी झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन मराठी वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया अशा एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत बाय. Thanks for watching. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.